अपघाताबाबत पालकमंत्री राठोड म्हणाले, त्या वाहनात मी नव्हतोच. जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या वाहनाला गुरुवारी मध्यरात्री कोपरा येथे अपघात झाला. या संदर्भात माध्यमांमध्ये पालकमंत्री राठोड हे जखमी झाल्याच्या बातम्या येत आहेत. आपण पूर्णपणे सुखरूप आहे. ज्या वाहनाचा अपघात झाला त्यात आपण नव्हतो, असे पालकमंत्री राठोड यांनी स्पष्ट केले. ऑल इंडिया बंजारा समाजाच्या अधिकाऱ्यांसोबत चर्चा करायची असल्याने दुसऱ्या वाहनाने प्रवास करीत होतो, असे पालकमंत्री राठोड यांनी सांगितले. या अपघाताची चौकशी करण्यात येणार असून खाजगी वाहनाला झालेल्या अपघातात चालक जखमी झाला आहे. अपघाताबद्दल विविध प्रकारच्या चर्चा सुरू झाल्याने पालकमंत्री राठोड यांनी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली.
नाही, आता त्या ठिकाणी त्या गाडीतच मी नेहमी बसतो ज्या गाडीचा अपघात झालेला आहे. परंतु योगायोगानं खऱ्या अर्थानं मी पोहरादेवीवरूनच त्यांच्या शंकर पवार, आमचे ऑल इंडिया बंजारा सेवा संघाचे जे पदाधिकारी आहेत, त्यांच्या गाडीत बसलो. त्याच्यामध्ये उमेश जाधव सुद्धा माजी खासदार होते आणि त्यांच्यासोबत चर्चा करत आम्ही निघालो होतो. कॅनवाय आमचा मागे होता. ही गाडी आता मी त्याच्यात बसलोमुळे समोर होती आणि समोर रस्ता खराब आहे, समोरच्यांनी ब्रेक मारल्यामुळे ही गाडी धडकली. पण त्याच्यामध्ये ताबडतोब मी माहिती घेतली की कोणालाही इजा झाली नाही, गंभीर इजा झाली नाही, गाडीचं नुकसान झालेलं आहे आणि त्याच्यामुळे कुठेतरी वृत्तपत्राच्या माध्यमातून किंवा वाहिनीच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना आवाहन करतो आहे की मी तुमच्या सर्वांसमोर आहे, सर्व सुखरूप आहे, कोणालाही गंभीर इजा नाही. उद्याच्या कार्यक्रमाला सर्वजणांनी याची काळजी न करता उपस्थित राहावं असं आपल्या सर्वांच्या माध्यमातून समाज बांधवाला आणि जनतेला आपण या ठिकाणी निवेदन करावं असं मला या ठिकाणी वाटतं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.